अंतरवाली सराटी येथील मराठा समाजाची अभूतपूर्व सभा मागे झाली. दीड ते दोन कोटी मराठा समाज त्या ठिकाणी आला होता आणि आता परत एक वेळेस जरांगे पाटलांनी आवाहन केलं आणि घोषणा केलेली आहे की त्यापेक्षाही मोठी मराठा समाजाची सभा, निर्णायक सभा होणार आहे. त्यासाठी नऊशे एकर जमिनीवरती सभा होईल असं जरांगे पाटलांचं मत आहे. त्यासाठीचा प्लॉट बघणं चालू आहे आणि त्यांनी घोषणा केलेली आहे की कमी अधिक नऊशे ते हजार एकर जमिनीवरती ही सभा होईल आणि पाच ते सहा कोटी जो काही समाज आहे तो सर्व समाज या ठिकाणी येणार आहे. त्या अनुषंगानं जरांगे पाटलांनी माहिती दिली. जरांगे पाटीलसुद्धा प्रत्यक्ष या बाबतीत काय म्हणाले आपण ते ऐकू आणि लवकरच ही सभा होईल अशी शक्यता आहे.
फडणवीस साहेबांची दडपशाही, दहशत आणि गुंडगिरी हे सत्तेच्या जोरावर जी चालली हे संपवायचं असेल तर मला माझ्या मराठा समाजाला आम्हाला एकत्र यावं लागतंय. आम्ही बघितली सुद्धा, ते बी सांगतो, सातशे एकर बघितली पण आम्हाला तीसशे एकर कमी पडते, त्यामुळे आम्ही ती पॉईंट बदलिला आहे. आम्ही सगळेचे सगळे पाच ते सहा करोड मराठी एकत्र यायला लागलो आता पुन्हा एकदा, पुन्हा एकदा नाही ते आता ग्राउंड आधी भेटल्याशिवाय नाही.
काही तारीख ठरली?
मी सगळं क्लिअर तुमच्यासमोर सांगणार आहे. हे जर नाही थांबले आम्हाला शांततेत एकत्र यावं लागणार आहे आणि सगळं यांचं बिघडावं लागणार आहे.